नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी इतिहास या विषयामध्ये प्रकरण क्रमांक आठ मौर्य साम्राज्यानंतरची राज्ये या घटकातील उपघटक पाहणार आहोत. यामध्ये पहिला उपघटक आहे तो म्हणजे शुंगघराणे. सम्राट अशोक यांच्यानंतर मौर्य साम्राज्याची शक्ती त्या ठिकाणी हळूहळू कमी होत गेली आणि कमकुवत असं साम्राज्य असल्यामुळे अनेक घराणी या काळामध्ये निर्माण झाली आणि त्यामध्येच पहिलं शुंग घराणं आहे. आणि या मौर्य साम्राज्यामधील जो काही शेवटचा सम्राट होता बृहद्रथ, या बृहद्रथ सम्राटाचा सेनापती पुष्यमित्र शुंग याने त्याच्याविरुद्ध बंड केलं आणि या पुष्यमित्र शुंग या सेनापतीने राजाचा त्या ठिकाणी वध केला आणि तो स्वतः राजा झाला. आणि अशा प्रकारे आता मौर्य साम्राज्यानंतर शुंग घराणे हे आता त्या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे. त्यानंतर दुसरं घराणं आहे म्हणजे इंडो ग्रीक राजे. आता या भारतीय उपखंडाच्या वायव्येला ग्रीक लोकांची लहान लहान राज्य होती आणि या ग्रीक लोकांच्या लहान लहान राज्यांनाच इंडो ग्रीक राजे असं म्हटलेलं आहे. आणि त्या काळामध्ये उत्तर भारतामध्ये मौर्य साम्राज्यानंतर कोणकोणती राज्य होऊन गेली याविषयी आपण माहिती पाहत आहोत. तर इंडो ग्रीक राजे हे एक अतिशय महत्त्वाचं असं घराणं आहे आणि या घराण्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण नाणी तयार करण्याची कल्पना होती आणि त्या नाण्यांच्यावर एका बाजूला देवदेवतांची चित्र तर दुसऱ्या बाजूला ते नाणं ज्या राजानं पाडलेलं आहे त्या राजाचं चित्र असायचं. आणि ग्रीकांची किंवा या इंडो ग्रीक राजांची ही वैशिष्ट्यपूर्ण नाणी तयार करण्याची कल्पना भारतामध्ये रुजलेली आहे. आणि या इंडो ग्रीक राजांच्यामध्ये मिलिंद हा एक महत्त्वाचा राजा होता किंवा मिलिंद उर्फ मिनँडर, आणि त्याने बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता आणि बौद्ध धर्मातील तत्त्वज्ञान त्याला अभ्यासायचं होतं, त्याला कुतूहल होतं. आणि मग बौद्ध धर्मातील त्या ठिकाणी भिक्खू नागसेन यांना या मिलिंद राजाने अनेक प्रश्न विचारले, त्यांच्यामध्ये प्रश्नोत्तररूपी संवाद झाला आणि त्यालाच मिलिंद पन्न असं म्हटलेलं आहे. आणि पन्न हा पाली भाषेतील शब्द आहे, त्याचा अर्थ प्रश्न होतो आणि मिलिंद पन्न म्हणजेच मिलिंदाचे प्रश्न. तर मिनँडर उर्फ मिलिंद हा त्या ठिकाणी इंडो ग्रीक राजा आणि बौद्ध भिक्खू नागसेन यांच्यातील प्रश्नोत्तररूपी संवाद म्हणजेच मिलिंद पन्ना आहे. तर या इंडो ग्रीक राजांच्या नंतर पुढचं जे काही घराणं आहे ते म्हणजे कुशाण राजे.
तर हे कुशाण घराणे मध्य आशियातून आलेले एक महत्त्वाचं असं घराणं होतं किंवा मध्य आशियातील या टोळ्या होत्या आणि इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये भारताच्या वायव्येकडील प्रदेशामध्ये आणि काश्मीर भागामध्ये या कुशाण राजांनी आपली सत्ता त्या ठिकाणी प्रस्थापित केलेली आहे. आणि भारतामध्ये सोन्याची नाणी तयार करण्याची त्या ठिकाणी सुरुवात या कुशाण राजांच्या काळामध्ये झालेली आहे. हे एक महत्त्वाचं असं वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे भारतामध्ये सोन्याची नाणी तयार करण्याची सुरुवात कुशाणांच्या काळामध्ये झाली. आणि या सोन्याच्या नाण्यांच्यावर एका बाजूला गौतम बुद्धांचं त्या ठिकाणी प्रतिमा आणि दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या देवदेवतांच्या प्रतिमा, म्हणजे त्या नाण्यांवर गौतम बुद्ध आणि वेगवेगळ्या देवदेवतांच्या प्रतिमा वापरण्याची सुरुवात ही कुशाणांच्या काळामध्ये झालेली आहे. हे एक महत्त्वाचा असं त्या ठिकाणी असणारा हा बदल आहे किंवा वैशिष्ट्यपूर्ण नोंद आहे. आणि या कुशाण घराण्यामध्ये कनिष्क नावाचा एक अतिशय प्रसिद्ध असा राजा होता. तर या कनिष्काची आपण या ठिकाणी माहिती अभ्यासणार आहोत. तर सम्राट कनिष्क याने आपलं राज्य त्याचं साम्राज्यामध्ये रूपांतर केलेलं आहे आणि पश्चिमेला काबूलपासून तर पूर्वेला वाराणसीपर्यंत या सम्राट कनिष्काचं साम्राज्य पसरलेलं होतं. आणि या सम्राट कनिष्काच्या काळामध्ये त्याने सोन्याची, तांब्याची अशी अनेक प्रकारची नाणी पाडलेली होती. त्याच्यावर देवदेवतांची चित्र, गौतम बुद्धांची चित्र आणि वैशिष्ट्यपूर्ण नाणी अशी त्या सम्राट कनिष्काच्या काळामध्ये होती. <clears throat> सम्राट कनिष्क याने स्व स्वतः बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता आणि सम्राट कनिष्काच्याच काळामध्ये काश्मीर या ठिकाणी बौद्ध धर्माची चौथी परिषद भरली होती आणि या परिषदेमध्ये अनेक बौद्ध भिक्खू आलेले होते आणि या बौद्ध धर्म परिषदेमध्ये बौद्ध धर्माचं तत्त्वज्ञान या विषयावर चर्चा देखील झालेली होती. हा सम्राट कनिष्क याने काश्मीरमध्ये आपल्या स्वतःच्या नावावरून कनिष्कपूर हे शहर देखील वसवलेलं होतं आणि सध्या श्रीनगरजवळ कामपूर नावाचं एक गाव आहे. हे कामपूरच गाव कनिष्कपूर असावं असं मानलं जातं. तर अशा प्रकारे कनिष्कपूर हे शहर या सम्राट कनिष्क यांनी वसवलेलं होतं. आणि सम्राट कनिष्क यांच्याच दरबारामध्ये त्यांच्या काळामध्ये अश्वघोष नावाचा एक कवी आणि ग्रंथकार होता. त्याने बुद्धचरित आणि वज्रसूची नावाचे ग्रंथ लिहिलेले आहे. त्याचबरोबर सम्राट कनिष्क यांच्या दरबारामध्ये चरक नावाचा एक प्रसिद्ध असा वैद्य होता. तर अशा या सम्राट कनिष्क यांच्या काळामध्ये हे कुशाण घराणं अतिशय त्या ठिकाणी वाढलेलं आहे. त्यांचं साम्राज्यामध्ये रूपांतर हे झालेलं होतं.